भुईमुगाच्या पेरण्या होऊन जवळजवळ पंचवीस ते तीस दिवस झालेले आहेत. बऱ्याच ठिकाणी आता भुईमुगाच्या पेरण्या आटपलेल्या आहेत आणि बऱ्याच शेतकऱ्यांचा असा विचार असतो की आता आपण तणनाशक मारावं की आंतरमशागत करावं. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून भुईमुग पिकामध्ये आंतरमशागतीचे काय फायदे आहेत आणि आंतरमशागत कशा पद्धतीने करायचे त्याबद्दल आपण सविस्तर माहिती घेणार आहे. तर मित्रांनो, Krushisamrudhi या यूट्यूब चॅनलवर आपण जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा. सध्या स्थितीमध्ये जसे वीस वीस पंचवीस पंचवीस दिवसाचे भुईमुग झालेले आहे, अशातच आंतरमशागती करणं करण्याचा जो पिरियड आहे तो आता चालू झालेला आहे आणि आपल्याला काय करायचं आहे, आंतरमशागतीमार्फत आपल्याला तण नियंत्रण पण करायचं आहे आणि सोबतच आपल्याला यामध्ये भुईमुगाला माती लावून घ्यायची आहे. मित्रांनो, ज्यावेळेस आपण आंतरमशागत करतो, आंतरमशागतीमुळे काय होते की सर्वात महत्त्वाचा फायदा आपला पहिला की दोन तासामध्ये जे रिकाम्या जागेमध्ये जे आलेलं तण आहे हे तण आपल्याला नियंत्रित करण्यासाठी चांगली मदत होत असते. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जमीन खालीवरी झाल्यामुळं जमिनीमध्ये पाणी धरून ठेवण्याची जी क्षमता आहे ही थोडीशी वाढते, म्हणजेच एक प्रकारे मल्चिंगचं ते काम त्या ठिकाणी होत असते. तसंच मित्रांनो, भुईमुगासारख्या पिकामध्ये ज्याचे ज्या ठिकाणी जो माल आहे तो जमिनीच्या आत लागतो आणि त्या ठिकाणी काय आहे की आपल्या पिकाला भर लागण्याचं काम त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. तसंच पंचवीस ते तीस दिवसाच्या दरम्यान आपल्या पिकाची जी फुलं लागण्याची जी स्टेज आहे आणि फुलं लागल्याच्या नंतर पाच सहा दिवसांना किंवा सात दिवसांना व्हरायटीच्या नुसार एक दोन दिवस मागं पुढं पण त्या ठिकाणी आपल्याला काय आऱ्याचे तोंडं दिसणं चालू होतात. आणि अशातच काय होतं की आपण जर भुईमुगाला माती लावलेली जर असेल तर माती लावल्यामुळं काय फायदा होतो की ज्या आऱ्या आहेत ह्या आऱ्या चांगल्या घुसण्यासाठी त्या ठिकाणी चांगली मदत होत असते. तर मित्रांनो, काय करायचं या ठिकाणी आपण जे आपलं डवरणी आहे, म्हणजे जसं आता बऱ्यापैकी शेतकऱ्यांनी काय केलेलं आहे बारा इंचावर, काही लोकांनी अकरा इंचावर आणि काही काही आपल्या इकडे बरेच शेतकरी आहे की नऊ इंचावर पण आपण दोन तासातलं अंतर ठेवून पेरणी केलेली आहे. मग या ठिकाणी काय करायचं, आपल्या डवऱ्याची जी पास आहे ही पास त्या ठिकाणी त्या मापाची आपल्याला तयार करून काय करायचं, त्या ठिकाणी आपल्याला डवरे मारून घ्यायचे. डवरे मारल्यामुळं काय फायदा होईल की आपल्याला त्या ठिकाणी सगळ्यात मोठा की आपलं तण नियंत्रण होणार. तसंच फुलधारणा चालू झाल्याच्या नंतर जे आपल्या भुईमुगामध्ये आपल्याला ज्या आऱ्या सुटणार आहेत त्या आऱ्याला घुसण्यासाठी चांगली मदत होते. आपण पाहतो की आलूसारख्या पिकामध्ये किंवा हळदीसारख्या पिकामध्ये ज्यावेळेस त्यांचे जे कंद आहेत हे बाहेर असल्यामुळं काय होते, आलूमध्ये की आलू जे आहे हे हिरवा पडलेला दिसतो किंवा हळदीमध्ये किंवा अद्रकीमध्ये काय होते की कंद जर बाहेर पडला तर त्या ठिकाणी त्याची वाढ थांबलेली असते. तशाच प्रकारे काय होते की भुईमुगाच्या आऱ्या ज्यावेळेस त्याच्या फांदीपासून खाली सुटतात त्या जर जमिनीमध्ये नाही घुसल्या तर त्या ठिकाणी काय होते, शेंगा ज्या आहेत त्या हिरव्या पाहायला मिळतात किंवा मग शेंग जे ही वरच्या बाजूला बारीक राहते किंवा त्यामध्ये जे काय आहे की एक दाण्याचे जे शेंगा आहेत ह्या जास्तीत जास्त त्या ठिकाणी पैदा होतात, म्हणजे दोन दाणे तयार होणं ते त्या ठिकाणी पॉसिबल नाही. किंवा बऱ्याच ठिकाणी आपण पाहतो की भुईमुगाच्या ज्या शेंगा आहेत ह्या त्या, त्या ठिकाणी खिडक्या तयार होतात, मग त्यामुळे काय होते उत्पन्न तसंच आपली जी पिकाची क्वालिटी आहे ही त्या ठिकाणी आपल्याला घटलेली पाहायला मिळते. डवरणी मारल्यामुळे जे तण नियंत्रण होणार आहे त्या तण नियंत्रण झाल्यामुळे काय होते की आपल्या पिकामध्ये जे जे रसशोषण किडीचा जो अटॅक आहे तो अटॅक पण त्या ठिकाणी तण कमी झाल्यामुळे तिथे आपल्याला कमी झालेला पाहायला मिळतो. तर त्यामुळे आता काय करायचं आहे की आपलं जे पीक आहे हे पंचवीस तीस दिवसाचं झालं असेल तर त्या ठिकाणी आपण आंतरमशागत करून घ्यायची आहे डवऱ्याच्या मार्फत. तसंच मित्रांनो, बऱ्यापैकी शेतकऱ्यांनी यावर्षी काय केलं, उन्हाळी भुईमुगामध्ये आपण तिळाची लागवड केली आहे, तर त्यामुळं बऱ्याच शेतकऱ्यांचे असे फोन येतात की मग आम्ही आता त्याच्यामध्ये कोणतं तणनाशक मारू शकतो. तर मित्रांनो, उन्हाळी भुईमुगासाठी आपल्याला कोणतं तणनाशक मा मारायचं आहे त्याबद्दल आपण सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनलवर टाकलेला आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे. पण ज्या ठिकाणी भुईमुगामध्ये तिळाची आंतर आंतरपीक म्हणून लागवड केलेली असेल किंवा मिक्स पीक म्हणून आपण जर घेतलेलं असेल तर त्या ठिकाणी कुठलंही तणनाशक आपण मारू नका.
तिळामध्ये आपल्याला तणनाशकाची शिफारस नाही. ज्या ठिकाणी आपण तीळ टाकलेलं नाही तर त्या ठिकाणी आपण तणनाशक मारू शकतो. तसंच मित्रांनो, आता आपली जर डवरणी वगैरे झाली असेल तर डवरणी झाल्याच्या नंतर दोन तीन दिवसांना आपल्याला काय करायचं आहे, खुरपणी पण करून घ्यायची. खुरपणी झाल्यामुळं काय होणार की आपल्या आता आपण डवरणी केल्यामुळं काय होते की दोन तासातला तण कमी होते, पण जे ज्यावेळेस आपण खुरपणी करतो तर खुरपणीमुळं काय होणार, दोन झाडाच्या आतलं जे तण आहे हे ते आपल्याला नियंत्रित करण्यासाठी त्याच्यापासून चांगली मदत होते. आणि खुरप्याच्या साहाय्यानं काय होते त्या ठिकाणी पण माती पण लावल्याचं काम त्या ठिकाणी झालेलं पाहायला मिळते. तसंच मित्रांनो, भुईमुगाची जी पहिली फवारणी आहे जी की आपल्याला पंचवीस ते तीस दिवसाच्या दरम्यान तीस दिवसाच्या आत आपल्याला जी पहिली फवारणी करायची आहे त्याबद्दल आपण सविस्तर माहितीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. तो जर तुम्ही पाहिला नसेल त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे आणि तो चॅनलमध्ये तुम्ही जाऊन पाहू शकता. आणि मित्रांनो, पहिली फवारणी लगेच करून घ्या. तुम्ही पाहू शकता की आपल्या पिकामध्ये आपल्याला या ठिकाणी कसं कोकडा पडलेला आहे, म्हणजे याच्यामध्ये रसशोषण जे किडी आहे, हिरवे तुडतुड्याचं प्रमाण पण वाढलेलं आहे आणि सोबतच आपल्याला या ठिकाणी जे रसशोषण किडी आहे याचं कंट्रोल करण्यासाठी ती फवारणी महत्त्वाची ठरू शकते. तर मित्रांनो, या पद्धतीने जर आपण आपल्या पिकामध्ये आंतरमशागत जर केली तर नक्कीच आपल्याला चांगला फायदा होणार आहे. तर मित्रांनो, धन्यवाद.